नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा एकदा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत राहा. आणि जसं आम्ही म्हटलं होतं की ह्या प्रकरणातले प्रत्येक छोटे मोठे तपशील हे महाराष्ट्राला आम्ही देत राहू, कारण जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत ह्या प्रकरणातले जे गुन्हेगार सध्या संशयित आहेत त्यांच्या संदर्भातल्या प्रत्येक घडामोडीवरती आपलं लक्ष असेल आणि खूप बारकाईने लक्ष असेल. आता आपण महाराष्ट्राला सगळ्यात मोठी बातमी सांगणार आहोत, जी बातमी आता कुठल्याही माध्यमाकडे नाहीये, आणि ती आहे पाच ते सहा फोन कॉल्सची. पण त्याच्या आधी काय झालं आपण समजून घेऊ. कोर्टामध्ये काय झालं तर वाल्मिक कराडची कोठडी संपत असताना त्याला पुन्हा एकदा केजच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं. आणि गंमत बघा की इतर सगळ्या आरोपींना, आणि हे खरं आहे की सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की एखादा संशयित गुन्हेगार आहे तोपर्यंत जोपर्यंत तो कोर्ट न्यायालयीन प्रक्रिया पार करून तो गुन्हेगार ठरत नाही तोपर्यंत त्याच्या संदर्भातले आयडेंटिकल ज्या गोष्टी असतात त्या शक्यतो पोलिसांनी देऊ नये. पण जेव्हा आज पोलिसांची गाडी वाल्मिक कराडला घेऊन आली तेव्हा त्याला सगळ्या बाजूनी झाकलेलं होतं. म्हणजे वाल्मिक कराडची सध्याची मानसिक स्थिती, शारीरिक स्थिती ही कोणालाही दिसू नये अशी काही सोय केली होती काय पोलिसांनी? असो, पण आज कोर्टामध्ये वाल्मिक कराडला जेव्हा हजर केलं गेलं तेव्हा पोलिसांच्या वतीनं आर्ग्युमेंट झाली, आरोपी फरार आहे, ह्या प्रकरणामध्ये आणखीन बऱ्याच नव्या गोष्टींचा खुलासा व्हायचा आहे, त्यांनी राज्यात राज्याच्या बाहेर कुठे संपत्ती जमा केलेली आहे त्याचाही खुलासा व्हायचा आहे. आणि त्यासोबतच पहिल्यांदा असं लक्षात आलं की पोलीस हे संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये सुद्धा वाल्मिक कराड याच्या भोवतीचा फास आवळत आहेत. आणि आम्ही सातत्यानं सांगत आलेलो आहोत की वाल्मिक कराडची सुटका होणं अवघड आहे. म्हणून जे जे पाच ते सहा कॉलचा तपशील मी आज महाराष्ट्राला सांगणार आहे तो फार महत्वाचा आहे. आणि शेवटी मग न्यायालयीन प्रक्रियेमध्ये काय झालं तर वाल्मिक कराड ह्याची कोठडी मागितली पोलिसांनी, ती त्यांना मिळाली नाही. न्यायालयानं त्याला खंडणीच्या प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडीमध्ये त्याची रवानगी केली. अर्थात फक्त ह्याच प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडी मिळाली असली तरी आता त्याला जामिनाच्या संदर्भामध्ये ह्या एका पर्टिक्युलर प्रकरणामध्ये बऱ्याच गोष्टीचा यातायात करावा लागेल, कारण आता वाल्मिकवरती मकोका लागला आणि मकोका हा अत्यंत स्ट्रिंजंट कायदा आहे. म्हणजे एक उदाहरण आहे, एक पीएसआय होते तुळजापूरला, तर त्या तुळजापूरच्या एका प्रकरणामध्ये ह्या पीएसआय महोदयांनी एका आरोपीवरती मकोका लावला होता आणि प्रकरण सात वर्ष चाललं. आणि पीएसआय महोदय जेव्हा त्या आरोपीच्या संदर्भामध्ये त्याची ओळख परेड करण्यासाठी न्यायालयामध्ये गेले तेव्हा ते त्याला ओळखू शकले नाहीत अशी त्याची अवस्था होती, कारण हा सात वर्ष हा आरोपी हा कोठडीमध्ये होता. आणि हे इंटरेस्टिंग आहे की एखाद्या गुन्हेगारावरती जेव्हा मकोका लागतो तेव्हा त्या गुन्हेगाराला त्याचा उर्वरित सगळा काळ हा बहुतांश वेळेला कोर्टा आणि कोर्ट आणि कोठडी, कोर्ट आणि न्यायालयीन कोठडी अशा सगळ्या प्रक्रियेमध्ये जाणार आहे असं दिसतं आहे. आणि नंतर मग काय झालं की मकोका लागल्यानंतर आता जेव्हा त्याला या सगळ्या प्रकरणामध्ये न्यायालयीन कोठडी मिळाली त्याच्यानंतर पोलीस पुन्हा एकदा ऍक्शनमध्ये आली आणि ज्या गोष्टीचा उहापोह मी सातत्यानं केलेला आहे की वाल्मिक कराड याच्यावरती संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणाचा गुन्हा दाखल होण्याची दाट शक्यता आहे आणि तसंच होणार आहे. उद्याची न्यायालयीन प्रक्रिया अशी असेल की एकतर अॅट्रॉसिटीचं प्रकरण किंवा संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये पोलीस त्याची कोठडी मागतील, पोलीस कोठडी मागतील. आणि म्हणूनच काल सुद्धा काही लोक असं म्हणत होते की विष्णू चाटेच्या प्रकरणामध्ये सरकारी वकील का उपस्थित राहिले नाहीत, कारण सरकारी वकिलांनी कारण सरकारी वकिलांनी तिथे उपस्थित राहून करण्यासारखं काही कामच नव्हतं. सीआयडीने कारण सीआयडीनं ह्या सगळ्या प्रकरणामध्ये मुळातच त्याची न्यायालयीन कोठडी मागितलेली होती विष्णू चाटेची, जे उद्याही होणार आहे. पण पोलिसांच्या रिमांड नोटमध्ये खाली बोल्ड अक्षरामध्ये म्हटलं होतं की ह्या आरोपीला आमचा ह्याला केव्हाही कोठडीत घेण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार अबाधित ठेवून त्याला न्यायालयीन कोठडी द्या. आणि म्हणून मी म्हटलं की ह्या प्रकरणामध्ये इतक्या सगळ्या अशा वेगळ्या मार्गाने जात असलेल्या घडामोडी घडतात ना, त्यामुळं एक्झॅक्टली काय घडलेलं आहे हे समजून घेण्यासाठी आमचं युट्यूब चॅनल तुम्ही बघत राहा. काल मी पहिल्यांदा हे स्पष्ट केलं की कालच्या गोष्टीमध्ये गरजच नव्हती वकिलाची उपस्थित होण्याची, तसंच उद्याही होणार आहे. उद्या जेव्हा हा न्यायालयीन कोठडीमध्ये गेला तेव्हा एक नवं वॉरंट पोलीस न्यायालयामध्ये सादर करतील आणि त्याच्यामध्ये वाल्मिकची पुन्हा एकदा पोलीस कोठडी मागितली जाईल. दोन प्रकरणामध्ये मागितली जाऊ शकते, एक संतोष देशमुख यांच्या खुनाच्या प्रकरणामध्ये आणि दुसरी अॅट्रॉसिटीच्या प्रकरणामध्ये. किंवा वाल्मिक कराडच्या त्या कोठडीतल्या ज्या वाऱ्या आहेत ना त्या कशा वाढणार आहेत, त्या त्या अशा वाढणार आहेत. आता तो न्यायालयीन कोठडीत गेलाय, त्याच्या लगोलग पोलीस कोठडी मागितली जाईल आणि त्या पोलीस कोठडीनंतर त्याला पुन्हा न्यायालयीन कोठडी मिळाली की पुन्हा दुसऱ्या प्रकरणामध्ये तो पोलीस कोठडीत येईल. जर खरोखरच इन्व्हेस्टिगेशन करणाऱ्यांची आत्ताची जी पद्धती मानसिकता दिसतीये तर वाल्मिक कराड हा पोलीस कोठडी आणि न्यायालयीन कोठडी, पोलीस कोठडी आणि न्यायालयीन कोठडी असे सहा सात महिने तो असा चकरा मारताना आपल्याला दिसेल. कारण त्याला आता सगळ्याच प्रकरणामध्ये आता दिसतं असं आहे की जसं वेगळे लोक काही ट्विट करतायत की याच्या प्रकरणात सुप्रिया सुळेंनी काही वेळापूर्वी ट्विट केलं की वाल्मिक कराडची एवढी संपत्ती आणि खरोखरच यात ईडीची कारवाई सुरू झाली आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री जसं म्हणतात की कोणालाही सोडणार नाही, तर ह्या प्रकरणातले इतर जे पदर आहेत ते जरी बाजूला ठेवले, म्हणजे दिसतंय आपल्याला की ह्या मूळ प्रकरणाच्या संतोष देशमुख यांना न्याय मिळायला हवा, ह्या शिवायचे जे इतर सगळे पदर आहेत तो भाग जरी वेगळा ठेवला तर याच्यामध्ये पोलिसांनी सगळ्या ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्या अनुषंगाने कारवाई सुरू केली की वाल्मिक कराड हा बाहेर येणं मुश्किल आहे, मोकोकाच्या प्रकरणातच तो अडकून जाईल आणि उद्या त्याला जेव्हा हे वॉरंट मागितलं जाईल ते बघायचं की संतोष देशमुखच्या प्रकरणात मागतात त्यांच्या कोणाच्या की त्यांनी ज्या पद्धतीने अॅट्रॉसिटीचा गुन्हा केला त्या प्रकरणात, मग ही अशी रांग लागत जाणार आहे. आणि ज्या सहा कॉलबद्दल मी बोलणार आहे ते अधिक महत्वाचं आहे, ते महाराष्ट्रासाठी नवीन आहे आणि त्याच्यातनंच आपल्याला लक्षात येणार की ह्या प्रकरणाची व्याप्ती किती आहे. काही पोलीस अधिकारी माझे मित्र आहेत आणि माझ्या ह्या सगळ्या पत्रकारितेमुळे अनेक लोक आपल्याला अनेक पद्धतीची माहिती देत असतात आणि ती माहिती ऑथेंटिकेट केल्यानंतर आपण ती माध्यमांच्या समोर मांड माध्यमातून महाराष्ट्रासमोर मांडतो. आता याच्यामध्ये उद्या जेव्हा त्याची एका वेगळ्या प्रकरणात वॉरंट होईल त्याच्यानंतर ही सगळी प्रक्रिया सुरू होईल. मग आता त्यांच्या मातोश्री वाल्मिकची आई तिथे आंदोलनाला बसलेल्या आहेत परळीत असं कळतंय. परळीत काही ठिकाणी टायर वगैरे जाळले गेलेले, त्याचे समर्थक आंदोलन करतायत वगैरे वगैरे, तोही भाग पुन्हा आलेला आहे. जे पाच ते सहा कॉल मला कळलेले आहेत ते अत्यंत महत्वाचे आहेत. ते कॉल कोणाच्या दरम्यान आहेत तर विष्णू चाटे आणि खून प्रकरणातला मुख्य आरोपी यांच्या दरम्यानचे ते फोन कॉल आहेत. पण याच्याबरोबरच हे जे खंडणीचं प्रकरण घडलेलं आहे त्या खंडणीच्या प्रकरणामध्ये आणि खुनाच्या प्रकरणाच्या दरम्यान खुनाच्या प्रकरणादरम्यान सहा फोन कॉल झालेले आहेत आणि ते सहा फोन कॉल हे वाल्मिक कराड याच्या बरोबर झालेले आहेत अशी आता माझी माहिती आहे. आणि हीच गोष्ट कदाचित कोर्टात उद्या सांगितली जाऊ शकते. त्याचे जे व्हॉइस सॅम्पल घेतलेले आहेत ते व्हॉइस सॅम्पल फक्त खंडणीच्या प्रकरणासाठी नव्हे तर संतोष देशमुख यांचा जेव्हा खून झाला तेव्हाच्या काळामध्ये जे फोन कॉल झालेले आहेत माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यामध्ये सुद्धा पाच ते सहा फोन कॉल हे वाल्मिक कराड याच्याशी सुद्धा झालेले आहेत असं तपास यंत्रणेतले पोलीस अधिकारी सांगतायत आणि ते फार महत्वाचं आहे. कारण आता ह्याच्यातनं जी क्रोनॉलॉजी सेट होते आहे, खंडणी प्रकरण आहे, खंडणी प्रकरणानंतर ह्या विष्णू चाटे आणि ह्या सगळ्या मंडळींना झालेली मारहाण आहे आणि त्या मारहाणीच्या नंतर झालेला संतोष देशमुख यांचा खून आहे आणि ह्या सगळ्या खुनाचे धागेदोरे हे आता वाल्मिक कराड याची जोड जोडले जात आहेत. ते फार महत्वाचं आहे कारण वाल्मिक कराडचा संतोष देशमुख यांच्या खुनातला प्रत्यक्ष सहभाग म्हणजे त्याचे फोन कॉल आहेत, जे किमान पाच ते सहा फोन कॉल आहेत, ज्याची माहिती आम्हाला सकाळीच मिळालेली होती. परंतु न्यायालयीन प्रक्रिया जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही त्याबद्दलचा सुतोवाच करणार नव्हतो. आता त्याला जेव्हा न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे आणि उद्या वॉरंट इश्यू होणार आहे त्याच्या विरोधामध्ये, पुन्हा त्याचा ताबा पोलीस आपल्याकडे घेतील तेव्हा ही गोष्ट महत्वाची ठरणार नाही. जरी त्याचा उद्या नाही खुलासा झाला तरी येत्या काही दिवसामध्ये या संदर्भातला खुलासा होणार आहे. आपली प्रत्येक गोष्ट या प्रकरणातली महाराष्ट्रातल्या समोर येण्याची जी आपली भावना आहे त्याच्यातनं आम्ही मागे हटणार नाही. त्यात अनेक लोक वेगळ्या पद्धतीनं डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतायत, ते डायव्हर्ट पण होणार नाही. ह्या प्रकरणातले प्रत्येक छोटे मोठे तपशील आणि संतोष देशमुख कुटुंबियांच्या संदर्भातल्या न्यायाचा जो भाग आहे तो होतच राहणार. थांबूया आपण इथे. आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि अधिकात अधिक लोकांपर्यंत हे व्हिडिओ जाऊ द्या. धन्यवाद.